स्वतःची कुंडली कशी वाचायची? तुम्ही दररोज माझे व्हिडिओ बघता आणि स्वाभाविकपणे तुम्हाला प्रश्न पडत असेल की तुमचा स्वभाव, तुमच्या आवडीनिवडी, तुमचा जोडीदार, तुमचे पुनर्जन्म, तुमचं करिअर, तुमचं भाग्य, तुमच्या आयुष्यात येणाऱ्या घडणाऱ्या सर्व घटना आणि बरंच काही मला कसं कळतं? तर तुम्हीसुद्धा हे सांगू शकाल. तुम्हालासुद्धा कळू शकेल की तुमच्या आयुष्यात काय घडणार आहे. हे आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षापूर्वी शास्त्रात लिहून ठेवलेलं आहे. फक्त स्वतःची कुंडली वाचायची कशी हे तुम्ही समजून घ्यायला हवं. त्यासाठीच आम्ही घेऊन आलो आहोत ज्योतिषशास्त्राचा अगदी मूलभूत क्लास. तुम्हाला ज्योतिषशास्त्रातील काहीही येत नसेल तरी हरकत नाही. सर्वप्रथम तुम्हाला तुमची कुंडली पत्रिका पाठवल्या जाईल. त्या पत्रिकेची प्रिंटआउट काढा आणि बावीस तारखेला तयार राहा. बावीस तारखेच्या या ऑनलाईन कार्य.